नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अंकुश सोनवणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा. वाढदिवसानिमित्त बलवान योगा व सिनियर सिटीजन हेल्थ केअर संस्थेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले, तर मोफत ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्येष्ठ नागरिक कार्ड अंकुश सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने तसेच नवी मुंबई महानगरपालिका रक्तपेढीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वितरण तसेच दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तेरणा पीजी थेरपी कॉलेजच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांची शारीरिक तपासणी करण्यात आली. या प्रसंगी अनेकांनी अंकुश सोनवणे यांच्याबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. अंकुश सोनवणे यांनी आवाहन केलेले की बुके न आणता बुक घेऊन या, कारण बुके हा चा वापर हा होत नाही, परंतु पुस्तक किंवा नोटबुकाचा वापर होऊ शकतो. जर मला तुम्ही जर खरंच शुभेच्छा देणार असाल तर या माध्यमातून द्या, असे त्यांनी आवाहन केले होते आणि त्याला नागरिकांचा उत्स्फूर्तता या ठिकाणी प्रतिसाद मिळाला आहे.
मी आज रक्तदान प्रत्येक वर्षी मी अंकुश सोनवणे साहेबांच्या यांच्या प्रत्येक वाढदिवसाला मी त्यांना रक्तदान हे म्हणजे रक्तदान करतो आणि वर्षातून दोन एक ते दोन वेळा मी रक्तदान करतो आणि मला हे रक्तदान करून खूप मला खूप चांगलं वाटतं, खूप श्रेष्ठ वाटतं मला. आजकाल युवकांना एकच म्हणणं माझं असं आहे की तुम्ही स्वतः जर पुढाकार घेऊन रक्तदान शिबिर वगैरे चालवलं अशा काही गोष्टी, तर आपलं काही जणांचे जीव वाचतील. आपण रक्तदान करतो हे एकाचा आपण एकाचा प्राण वाचवतो, एकाचा जीव वाचवतो, हे आपल्याला त्याच्यातून समजून समजतं.
सन्माननीय अंकुशजी सोनवणे साहेब, माजी शिक्षण सदस्य शिवसेना, यांचा आज.
सोनवणे साहब को जन्मदिन की ढेरों शुभकामनाएं, हार्दिक बधाई, बहुत बहुत अभिनंदन. आप हमेशा इसी तरह लोगों की खूब सेवा करते हैं, खूब कार्य में सक्षम है, आप दीर्घायु रहे और आपके लिए आ, खुशी की रोशनी है लाया, ये दिन है प्यारा आया, जन्मदिन तेरा तो मैंने गीत है ये गाया, सुरों से भी सजाया, जन्मदिन तेरा. सपने हैं जो तेरे है ख्वाबों के बसेरे, पूरे हो यही है कामना, जो तोहफा तूने आज पाया बड़ा ही रंग लाया, जन्मदिन तेरा. खूप खूप धन्यवाद साहेब.
नमस्कार, मी नवी मुंबई महानगरपालिकेची रक्तपेढी तंत्रज्ञ अक्षता नाईक. आज येथे सोनावणे सरांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिरासाठी येथे आलेलो आहोत आणि वाढदिवसाचं निमित्त साधून हे जे अतिशय महत्त्वाचं कार्य जे आहे रक्तदानाचं, तो इथे शिबिर आयोजित केलेला आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद देखील मिळत आहे. आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे हे निश्चितच म्हणावं लागेल, कारण त्यामुळे अनेकांचे प्राण वाचले जातात. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक गोरगरीब पेशंट्सना सेवा दिली जाते आणि त्या पेशंटच्या सेवा करताना त्यांना कधीकधी ब्लडची गरज लागते. मोस्टली थॅलेसेमियाचे पेशंट आहेत ज्यांना दर पंधरा दिवसांनी किंवा एक महिन्यानंतर ब्लड चढवावं लागतं. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेत अनेक गर्भवती महिला देखील ॲडमिट होतात, त्यांच्यासाठीही रक्ताची गरज लागते. काही ॲक्सिडेंट हो झालेले पेशंट्स असतात त्यांना तातडीने रक्ताची गरज लागते आणि अशा वेळेला ही रक्ताची गरज भागवण्यासाठी रक्तदान शिबिरांसारखे मोठमोठे भव्य जेव्हा शिबिरं होतात आणि त्यातून आम्हाला जे रक्त उपलब्ध होतं त्यातूनच आम्ही ही पेशंटची गरज भागवतो. त्यामुळे आम्ही अतिशय आभारी आहोत की सोनावणे सरांनी हा इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शीतल गणेश कोकणे, मी तेरणा फिजिओथेरपी कॉलेजमधून आलेली आहे. आज माननीय श्री अंकुश सोनावणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथे बरेच सामाजिक कार्य सुरू आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही फिजिओथेरपी कॉलेजमधून म लोकांना, नागरिकांना फिजिओथेरपी देण्यासाठी आलेलो आहोत. तर इकडे तुम्ही माझ्या मागे बघू शकता की आमचे जे विद्यार्थी आहेत किंवा जे डॉक्टर्स आहेत ते नागरिकांना फिजिओथेरपीचे व्यायाम शिकवत आहेत. ज्यांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत, कुणाला गुडघेदुखी, कंबरदुखी किंवा कुणाला टाचदुखी, तर कुणाची मानदुखी वगैरे आहे, तर अशा सगळ्या आजारांवर फिजिओथेरपी हे खूप बेनिफिशियल आहे. जर तुम्ही रोजच्या आयुष्यात पंधरा मिनटं काढून रेग्युलर हे जर व्यायाम केले तर तुम्हाला ते खूप फायदेशीर ठरणार आहे. आम्ही अशा अनेक शिबिरांच्या माध्यमातून नागरिकांना अवेअरनेस देण्याचं काम करतो आणि त्यांची तब्येत सुधारावी असं बघतो. Thank you.
मी सरिता खिरवासिया, नवी मुंबई महानगरपालिका येथील समाजसेविका. गेल्या पंधरा वर्षापासून नवी मुंबई रक्तपेढी येथे मी कार्यरत आहे. आज अंकुश सोनावणे साहेबांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त यांनी ज्येष्ठ नागरिक यांचे यांच्यासाठी कार्ड यांचे आयोजन केलेले आहे, जेणेकरून त्यांना भविष्यात त्या कार्डचा उपयोग होऊ शकतो. त्याच्यामध्ये ज्या योजना असेल त्या योजनेचा ते फायदा घेऊ शकतात. त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्टचा पण कॅम्प इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर त्याचसोबत रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत भरपूर लोकांनी इथे रक्तदान केलेले आहे. पाऊस चालू असताना सुद्धा इथे रक्तदान जे करत आहे ते मोठ्या उत्साहाने करत आहे. आणि नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकच रक्तपेढी आहे जी गव्हर्मेंटची रक्तपेढी आहे. इथे येऊन रक्तदान करावे, कारण आपण गरीब आणि गरजू यांना आपण मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये thalassemia patient, accidental patient, delivery patient, anaemic patient हे मोठ्या प्रमाणात आहे आणि हे रक्त रक्तदान शिबिर घेऊन आपण त्यांना गरीब आणि गरजू लोकांना मोफत ब्लड उपलब्ध करून देणार आहेत. आणि अंकुश सोनावणे सर दरवर्षी बुकेऐवजी बुक असं त्यांनी एक संकल्पना केलेली आहे, खूप छान संकल्पना केलेली आहे. माझ्यासाठी बुके न आणता बुक आणण्यात यावं, जेणेकरून ते गरीब आणि गरजू मुलांना त्याचं वाटप करता येईल आणि त्यांना एक शिक्षणासाठी मोठी संधी मिळेल. सरांना आमच्या नवी मुंबई महानगरपालिकेकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आपले आवडते नगरसेवक, सर्वांचे लाडके, या प्रभाग क्रमांक सतरामधील सर्वांचे लाडके नगरसेवक श्री अंकुश काळू सोनवणे उर्फ आबा यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस आमचे अंकुश सोनवणे मित्रमंडळ हा दरवर्षी साजरा करत असतो. हे मंडळ आमचे दोन हजार चारपासून स्थापन झालेलं आहे. या मंडळाचे सर्व पदाधिकारी किंवा सभासद आपल्या कार्यकौशल्याने या कार्यक्रमासाठी हातभार लावतात आणि जे कामं पडतील ती सर्व कामं पडून हा उत्साह सोहळा चांगल्या पद्धतीनं साजरा करत असतात. आबा हे सर्वांचे लाडके प्रभागामधील आवडते नगरसेवक आहेत. तसे त्यांच्या मिसेस हेमांगीताई सोनवणे हे सर्व कुटुंब या प्रभागासाठी एक प्रकारे वरदानच ठरलेले आहे. या विभागातील सर्व प्रकारची कामे, ते गटर असो, लाईट असो, पाण्याची सोय असो, या सर्व गरजा हे कुटुंब प्रत्येकाच्या विभागाच्या गरजेनुसार भागवत असतात. प्रत्येक विभागातील पदाधिकारी त्यांच्याशी संलग्न असतात आणि ते संलग्न असल्याकारणाने त्यांच्या तक्रारी हे या विभागामध्ये आपल्या आबांना मिळत असतात आणि ते त्या वेळोवेळी सोडवत असतात. तसेच अंकुश सोनवणे मित्रमंडळ या मंडळाची स्थापना दोन हजार चारपासून झाली. तेव्हापासून हे मंडळ देखील आबांना चांगला सहकार्य करतात आणि आपल्या विभागातील कामं, लोकांच्या गरजा ज्या त्या कोणत्याही असो, कोणत्याही प्रकारच्या असो, आबांनी तर एक ब्रीदवाक्य केलेलं आहे, ज्या ठिकाणी तुमचं काम होणार नाही त्या ठिकाणी मला सांगा ते काम, असं आबांनी एक ब्रीदवाक्यच करून टाकलेलं आहे. जे काम तुमचं होणार नाही ते माझ्याकडून होणार. आणि ते प्रत्येक विभागातील जवळजवळ सर्व रहिवाशांना, कोणताही रहिवासी असो, ते ज्या ठिकाणी रहिवासी तक्रार करून घेऊन येतात त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करतात. जर काम होणार नसेल तर त्या पद्धतीने सांगतात आणि त्यांना काय पाहिजे त्या योग्य पद्धतीने गाईडलाईन करून ते काम कसं होईल याबद्दल मार्गदर्शन करतात. तसेच आबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मंडळातर्फे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवतो. त्यामध्ये लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी कधी रक्तदान शिबिर, कधी फिजिओथेरपी, कधी ब्लड डोनेशन या वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कार्यक्रम राबवतो. त्या ठिकाणी युवा मित्रमंडळ देखील या कार्यक्रमामध्ये चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतं. युवा मित्रमंडळ आमच्या इथं जवळजवळ तीन चार युवा मित्रमंडळ आहेत. ते सर्व सर्वांचे आबा हे लाडके नेते आहेत, त्यामुळे ते सर्व आबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. तसेच ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकांना लागणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा हे आबा पुरवत असतात. त्यांचे कार्ड काढून देणे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची मदत करणे, तसेच विभागातील लोकांना आपल्या आरोग्याची काळजी घेता यावी या त्याकरता आबांनी एक मोठ्या प्रकारचं एक काम आमच्या विभागामध्ये केलेलं आहे. ते असं की ते प पाठीमागील ठिकाणी जे वायरचे मोठ्या इलेक्ट्रिक वायरचे जे टॉवर गेलेले आहेत त्या ठिकाणी ती जागा संपादन करून त्या दोन कुटुंबांनी म्हणजे हेमांगीताई सोनवणे आणि अंकुश सोनवणे या दोघांनी त्या जागेचा पाठपुरावा करून ती जागा आपल्या महानगरपालिकेमध्ये विलीन करून घेतली आणि त्या ठिकाणी एक भ भरगच्च म्हणजे असे चांगल्या प्रकारचे गार्डन तयार केले आहे. त्या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची उपकरणे बसवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आबा यांना समाजाची सेवा वेगवेगळ्या थरातून आणि वेगवेगळ्या म्हणजे एक वेगवेगळ्या घटकांना कशी उपयुक्त पडेल या ठिकाणी ते करत असतात. तसेच विभागातील रहिवाशांना ज्या गरजा असतात त्या गरजा ते त्यांच्या घर घरी जाऊन देखील चौकशी करून ते करत असतात. तसे विभागातील नागरिकांचे जे वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला ते स्वतः हजर राहून त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात. अशा प्रकारे एक आपुलकी आबांच्याबद्दल या प्रभागामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या निमित्तानं सर्व लोक त्यांना देखील सहकार्य करतात आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. असे आबा आमचे सर्वांचे लाडके आहेत. त्यांना मंडळातर्फे तसे विभागातील सर्व रहिवाशांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.